नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. दारूच्या नशेमध्ये प्रिया आश्रमातील गाठोड्याबद्दल सर्व काही सायलीला सांगून मोकळी होणार आहे. आत्तापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं, सायलीचं सर्वजण कौतुक करत असतात. प्रतापरावांना निर्दोष मुक्त केल्यामुळे कल्पनाने तर सायलीला आपली मुलगीच मानलेली असते. तर झालेल्या गोष्टीबद्दल प्रतापरावांना खूप काही पश्चाताप होत असतो. तर पूर्णाजीने आपली नातसून म्हणून सायलीचा स्वीकार केलेला असतो. त्यावेळी ते आपल्या रूममध्ये सायलीला बोलून घेतात आणि तिचं कौतुक करू लागतात. त्यावेळी सायली त्यांना बोललेल्या वाक्यांवरून त्यांना तर असं वाटत असतं की ती आपली मुलगीच प्रतिमा आहे. त्यावेळी यात सायलीचं कौतुक करताना पूर्णाजीने स्वतःची एक साडी सायलीला भेट म्हणून दिलेली असते आणि नातसून म्हणून तिचा स्वीकार करतात. पूर्णाजीने बक्षीस म्हणून दिलेली साडी पाहून सायली खूप खुश होते. त्यावेळी ती पूर्णाजींना बोलते, हा तुमचा आशीर्वादच आहे, असं बोलून पूर्णाजीचा ती आशीर्वाद घेते. त्यावेळी पूर्णाजी, कल्पना सर्वजण खूप खुश असतात. ते पूर्णाजी बोलतात, खरंच आज तू ह्या घरातली नाचून शोभली आहेस. त्यावेळी सर्वांनी कौतुक केलेलं पाहून सायली खूप खुश होते. पूर्णाजी फक्त सायलीचं कौतुकच करून थांबत नाही, तर सायलीने केलेलं जेवणही जेवतात. हे पाहून सायली खूप खुश होते. तर कल्पनाही सायलीचं कौतुक करत असते. तेव्हा पूर्णाजी बोलते, हो खरोखरच सायली खूप चांगली आणि गुणी मुलगी आहे आणि यापुढे मी सायलीने बनवलेलंही खाणार आहे. ते प्रतापरावही म्हणत असतात, यापुढे मीही सायलीने बनवलेलं खाणार आहे. असं बोलून पूर्णाजी आणि प्रतापरावांनी सायलीने बनवलेले पोहे खाल्लेले असतात. त्यानंतर अर्जुन ऑफिसला निघालेला असतो, तर सायलीचं खूप कौतुक करत असतो. तर त्यानंतर होळीचा मानही सायली आणि अर्जुनला देण्यात आलेला असतो. त्यावेळी कल्पनाताई बोलतात, आज तुझी कामगिरी केलीस, महिपतसारख्या राक्षसाला तू जाळून खाक केला आहेस, त्यामुळे यावेळीचा होळीचा मान हा तुझा. एवढंच नाही तर कल्पनाताई या अस्मिताला बोलतात, तू सायलीवर चोळीचा आळही आणलास, त्यामुळे आता तू सायलीची माफी मागायची आहे, तुझं हेच प्रायश्चित्त असेल. आणि हे ऐकता सायलीला धक्काच बसतो. सायलीच्या कामगिरीचं रविराजनाही कौतुक वाटत असतं. त्यावेळी ते मनाशीच बोलू लागतात, सायली ही स्वार्थी मुलगी नाही आहे, ती कुटुंब वत्सल्य प्रेमळ मुलगी आहे. सायलीवर सर्वांचा प्रेमाचा वर्षाव होत असतो. हे सगळं पाहून प्रियाला खूप राग येत असतो. प्रिया मनाशीच बोलू लागते, आजकाल सगळ्यांना सायलीच मोठी व्हावी लागली आहे, सायली सगळ्यांच्या मनात उतरत आहे. तर इकडे अस्मिताही प्रियाला कॉल करून बोलू लागते, तुझं काय चाललंय, तुला माहिती आहे का घरी काय घडतंय ते? अगं आजकाल सायलीचं कौतुक जास्त होत चाललंय, पूर्णाजीने तर सून म्हणून तिला स्वीकारलं आहे, आता तुझी जागा ह्या घरात कधीच नसणार आहे. हे ऐकून प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. तरी अस्मिता तिला बोलते की तुला आता काहीतरी करावं लागेल की त्याच्यामुळे तुझ्या बाजूने सर्वजण होतील. तरी प्रिया बोलू लागते, हो आता मी काहीतरी करेनच. तर आपल्याला पाहायला मिळतं की सुभेदारांच्या घरी हा धुळवडीचा कार्यक्रम चालू असतो आणि ह्या चांगल्या कार्यक्रमावर विरजण घालायला प्रिया तिथे आलेलीच असते. तेव्हा प्रिया ही अर्जुनजवळ जात अर्जुनला रंग लावत बोलते, हॅपी होली अर्जुन. तरी अर्जुनही तिच्याजवळ रागाने पाहतो. तर हे सगळं सायलीने पाहिलेलं असतं. ते प्रिया ही अर्जुनला बोलत असते, मला रंग नाही का लावणार तू? तर सायली ही तिचा हात धरते आणि बोलते, तो माझा नवरा आहे, नको तिथे रंग उधळण्याचा प्रयत्नही करू नकोस, नाहीतर थोबाड मीच तुझं रंगवेन. असं बोलून सायली तिला ढकलून देते आणि तिचं थोबाड पूर्णपणे रंगाने रंगून जातं. आणि या सगळ्या गोष्टीचा प्रियाला खूप राग आलेला असतो आणि ती रागाच्या भरात भरपूर अशी दारू पियालेली असते.
आणि ती दारूच्या नशेत खूप काही बरळत असते. त्यावेळी अस्मिता तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, मात्र प्रिया खूप मोठमोठ्याने ओरडत असते आणि हा सगळा आवाज सायलीला ऐकू जातो. सायली ही गेस्ट रूममध्ये येत असते तर अस्मिता सायली येथेही पाहते आणि प्रियाला बोलत असते, प्रिया प्लीज कंट्रोलमध्ये हो, तन्वी प्लीज कंट्रोलमध्ये ये, अगं तू काय चालवले आहेस आणि हे सगळं सायलीने ऐकलं तर केवढा मोठा प्रॉब्लेम होईल. मात्र तन्वी प्रियाला त्याचं काहीच भान नसतं. त्यावेळी ती मोठमोठ्याने आरडाओरडा करू लागते आणि बोलते, मी सायलीला सोडणार नाही. तर सायली येते तितक्यातच अस्मिता तिथून आपली पळ काढते आणि त्यावेळी सायली ही प्रियाची अवस्था बघते आणि प्रियाला समजावण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी ती प्रियाला बोलत असते, अगं तू प्रिया हे काय करून घेतलंयस, स्वतःच्या तब्येतीजवळ लक्ष दे आणि तू दारू पिऊन काय धिंगाणा घालते आहेस. त्यावेळी प्रिया बोलते की ह्या सगळ्याला जबाबदार तू आहेस, तू माझ्या आयुष्याची राखरांगोळी केली आहेस. त्यावेळी सायली बोलते, अगं मी काय केलं आहे? त्यावेळी प्रिया बोलू लागते, अगं माझ्या प्रत्येक डावावर तूच तर पाणी फिरवलं आहेस, आजपर्यंत मी काही नाही केलं, या घरात माझं स्थान निर्माणसाठी खूप प्रयत्न केले पण तू नाही करायला दिलंस मला. प्रत्येक वेळी तू तुझा मोठेपणा करत राहिलीस, पण मला माझा मोठेपणा मिरवायचाच नाही, मला त्याची गरजही नाही आहे, पण मी तुला सोडणार नाही. तुला काय वाटतं तू जिंकली आहेस का? पण नाही, तू तर हरली आहेस, तुला तर काहीच माहीत नाही आहे गं. अगं तू सगळे डाव जिंकशील पण माझा हा डाव तुला जिंकताच येणार नाही. का तुझे खरे आईबाबा कोण आहेत हे तुला माहीतच नाही आहे, त्यांची ओळखही तुला नाही, हेच तर सगळं सिक्रेट मला माहिती आहे. हे ऐकताच सायलीच्या पायाखालची जमीन सरकते. सायली ही प्रियाला बोलत असते, प्रिया प्लीज मला माझे आईवडील कोण आहेत ते सांग. त्यावेळी सायलीला प्रिया बोलू लागते, अगं मूर्ख आहेस का? अगं मी कितीही दारू प्यायली, काही झालं तर मी तुला नाही सांगणार तुझे आईवडील कोण आहेत आणि तुला शेवटपर्यंत मी तुझ्या आईवडिलांपर्यंत पोचूही देणार नाही. हे ऐकताच सायलीला खूप टेन्शन आलेलं असतं. त्यावेळी सायली ही खूप रडत असते. त्यावेळी ती हात जोडून प्रियाला विनंती करू लागते, प्रिया गं प्लीज माझे खरे आईवडील कोण आहेत सांग ना गं मला. त्यावेळी प्रिया बोलते, चल हट, अगं तुझे आईवडील कोण आहेत हे तुला सांगण्यासाठी मी काही मूर्ख झाली आहे का? मी तुला त्यांच्यापर्यंत कधीच पोचू देणार नाही, मी तुला अशीच तडफडत ठेवणार आहे, हे एक लक्षात ठेव. आणि तुला ती बोलते, तुला जे करायचं आहे ते कर, पण सत्य समोर कधीच येणार नाही आहे. अगं मी एवढ्या लांब एवढं ते गाठोडं गोळा करून ठेवलं आहे आणि ते गाठोडं कुठे आहे हे तुला कधी मिळणारही नाही. आणि त्यावेळी ती तिला विचारत असते, प्लीज सांग ना गं माझं गाठोडं कुठे आहे? मात्र प्रिया काहीच सांगत नाही. तिला दारू भरपूर झाल्यामुळे त्या दारूच्या नशेतच ती झोपी जाते आणि झोपेत खूप काही बरळत असते. त्यावेळी सायली ही रडतच रूममध्ये येते. त्यावेळी अर्जुन विचारतो, मी सायली काय झालं आहे? मी सायली ही रडतच अर्जुनला बोलू लागते, अर्जुन सर आज प्रियाने भरपूर अशी दारू पियाली होती आणि त्या दारूच्या नशेमध्ये सगळं सत्य ती सांगून मोकळी झाली. त्यावेळी अर्जुन बोलतो, कसलं सत्य? त्यावेळी सायली बोलते की माझे खरे आईवडील कोण आहेत आणि माझं जे गाठोडं होतं आश्रमातलं ते हे प्रियानेच चोरलं आहे. त्यावेळी अर्जुन बोलतो, तिची हिंमत तरी कशी झाली आणि हे तिने कशासाठी केलं असेल? त्यावेळी सायली बोलते, मला नाही माहीत, तिने याच्यासाठी केलं असेल की मला हरवण्यासाठी, पण ही तिने गाठोडं कुठे ठेवलं आहे तुम्हाला माहिती आहे का? सायली बोलते, नाही, प्रिया एवढंच बोलली आहे की तुमचं सिक्रेट माझ्या हातात आहे, तुला मी शेवटपर्यंत तुझ्या वडिलांजवळ किंवा आईजवळ पोहोचूही देणार नाही.
असं बोलत असताना अर्जुन बोलतो, पण आपल्याला ते सगळं शोधून काढावंच लागेल. तवी अर्जुन हा सायलीला विचारू लागतो, पण ती अजून काही बोलली का? तवी अर्जुनला सायली बोलू लागते, हो, ती असं काहीतरी बोलत होती की पूर्णाजींचं कपाट. तवी अर्जुन हा सायलीला बोलतो, म्हणजे याचा अर्थ हाच होतो की ते गाठोडं पूर्णाजींच्या कपाटामध्येच असणार आहे. तवी अर्जुन हा सायलीला बोलतो, आता आपल्याला पूर्णाजींचं कपाट बघावं लागेल. तवी सायली बोलते, आता जाऊया का? तवी अर्जुन बोलतो, नको, आता खूप रात्र झाली, आपण उद्या सकाळी जाऊन बघू. तर सायली ही आपले खरे आईवडील भेटणार या गोष्टीनेच खूप खुश झालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, प्रिया ही सकाळी उठल्यानंतर तिच्या लक्षात येतं की आपण दारूच्या नशेमध्ये काही सायलीला सांगून तर बसलो नसू ना. त्यावेळी तिच्या लक्षात येतं, आपणच आपल्या पायावर दगड तर मारून घेतला नाही ना. जर सायलीला समजलं की ती खरी तन्वी आहे तर काय होईल असा विचार करून तिला घाम फुटलेला असतो. त्यावेळी ती विचार करू लागते की आत्ताच जाऊन मला पूर्णाजीच्या कपाटामधलं गाठोडं गायब करावं लागेल. असा विचार करून ती पूर्णाजीच्या कपाटामधलं गाठोडं घेण्यासाठी जाते. तर इकडे सायली ही खूप खुश असते की आता आपल्याला आपल्या खरे आईवडिलांची ओळख होणार आहे. त्यावेळी अर्जुन तिला बोलतो, हो, आता आपल्याला तुमचे खरे आईवडील कोण आहेत हे लवकरच समजणार आहे. तेव्हा सायली ही खूप खुश झालेली असते. तर प्रिया ही ते गाठोडं शोधण्यासाठी पूर्णाजीच्या रूममध्ये येऊन ते गाठोडं शोधण्याचा प्रयत्न करते. ते खरोखरच गाठोडं सायली आणि अर्जुनला मिळणार की पुन्हा एकदा प्रियाच्याच हाती लागणार हे पाहणं पुढील भागांमध्ये खूप रंजक ठरणार आहे. म्हणूनच या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.